चला मुलांनो, आज आपण एक अतिशय सुंदर अशी गोष्ट ऐकणार आहोत. गोष्टीचं नाव आहे भला माणूस. एका श्रीमंत व्यक्तीने एक मंदिर बांधले. मंदिरात ईश्वराची पूजा करण्यासाठी एक पुजारी नेमला. मंदिराचा खर्च चालावा म्हणून खूप सारी जमीन, शेती आणि बाग मंदिराच्या नावे केली. मंदिरात जे भुकेले, दीन, दुःखी आणि साधू संत येतील ते तेथे दोन चार दिवस राहू शकतील. त्यांच्या भोजनासाठी भगवंताच्या प्रसाद मंदिरातून मिळेल अशी व्यवस्था त्याने केली होती. आता त्यांना एका अशा माणसाची आवश्यकता होती जो मंदिराच्या निधीची व्यवस्था करेल आणि मंदिराचे सर्व कामकाज व्यवस्थित चालवेल. खूप इच्छुक लोक त्या श्रीमंत व्यक्तीकडे आले. ज्याला या मंदिराच्या व्यवस्थेचे काम मिळेल त्याला पगार चांगला मिळेल हे ते जाणवत होते. परंतु त्या श्रीमंत व्यक्तीने सर्वांना परत पाठवले. तो सर्वांना म्हणत असे, मला एक भला माणूस पाहिजे, मी स्वतःच त्याची निवड करेन. खूप लोकांनी मनातल्या मनात त्या श्रीमंत व्यक्तीला शिव्या दिल्या. खूप लोक त्याला मूर्ख किंवा वेडा म्हणत होते. परंतु त्या श्रीमंत व्यक्तीने कोणाच्या बोलण्याकडे लक्ष दिले नाही. जेव्हा मंदिराचे द्वार उघडत असे, लोक ईश्वराच्या दर्शनासाठी येऊ लागत, तेव्हा ती व्यक्ती आपल्या घराच्या छतावर बसून मंदिरात येणाऱ्या लोकांचे शांतपणे निरीक्षण करत होती. एक दिवस एक माणूस मंदिरात दर्शनासाठी आला. त्याच्या अंगावर मळके आणि फाटके कपडे होते. फारसा शिकलेला वाटत नव्हता. ईश्वराचे दर्शन घेऊन तो परत जात असताना त्या श्रीमंत व्यक्तीने त्याला जवळ बोलावले आणि तो म्हणाला, आपण या मंदिराची व्यवस्था सांभाळण्याचे काम स्वीकाराल का? त्या माणसाला मोठे आश्चर्य वाटले. तो म्हणाला, मी तर फारसा शिकलेला नाही, मी इतक्या मोठ्या मंदिराची व्यवस्था कशी करू शकेन? तो श्रीमंत व्यक्ती म्हणाला, मला फार विद्वान नको आहे, मी एका भल्या गृहस्थाला मंदिराचा व्यवस्थापक बनवू इच्छितो. तो माणूस म्हणाला, इतक्या माणसात आपण मलाच का भला माणूस मानलेत? त्यावेळेस त्याने उत्तर दिले, मी ओळखतो की आपण भले गृहस्थ आहात. मंदिराच्या मार्गात विटेचा तुकडा पुरला होता. त्याचा एक कोपरा वर आला होता. इथून मी खूप दिवसांपासून पाहतोय की त्या विटेच्या कोपऱ्याने खूप लोकांना ठेच लागत होती. लोक पडत होते, आडवे होत होते आणि उठून चालू लागत होते.
पण त्यातल्या एकालाही वाटले नाही की ते काढावे. तुम्हाला त्या तुकड्याने ठेच नाही लागली, परंतु आपण तो पाहिल्यावरच उचकटून काढण्याचा प्रयत्न केला आणि जेव्हा तो निघत नाहीये हे पाहून मी बघत होतो की तुम्ही माझ्या मजुराकडून फावडे मागून घेतले आणि तो विटेचा तुकडा पूर्णपणे काढून ती जमीन व्यवस्थित केली. हे पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आले की तुम्ही फक्त तुमचा विचार करत नाही आहात, तर येणाऱ्या दुसऱ्यालाही या गोष्टीचा त्रास होऊ नये हा विचार करून तुम्ही ती विटेचा तुकडा काढला. मलाही या मंदिराची व्यवस्था सांभाळण्यासाठी असाच भला व्यक्ती पाहिजे आहे, जो फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी नाही तर इतरांसाठी झटणारा असेल. म्हणूनच मी तुमची या मंदिराच्या व्यवस्थापकपदी नेमणूक करत आहे. आणि त्या माणसाची त्या मंदिराच्या व्यवस्थापकपदी नेमणूकही झाली. त्याच्या राहण्याची आणि पगाराची व्यवस्थाही त्या श्रीमंत व्यक्तीने केली. मुलांनो, आवडली ना गोष्ट? आता या गोष्टीचं तात्पर्य आपण ऐकूयात. या गोष्टीचं तात्पर्य आहे, जो दुसऱ्यांसाठी कष्ट करतो त्याचे नेहमी चांगलेच होते. आवडली ना गोष्ट? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा.